नमस्कार मित्रांनो, तशी घोषणा नुकतीच झाली आहे. त्यामुळेच आता नव्या सरकारकडून नागरिकांना मोठ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकार कर्मचाऱ्यांवर खूप खुश असेल, त्याचा अंदाज अनेक जण वर्तवत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन सरकार आल्यानंतर आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू होऊ शकते. मात्र या संदर्भात कोणतीही ठोस माहिती मिळालेली ना नाही. नवे सरकार पुढील वर्षी मोठी घोषणा करू शकते, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पावसाळी अधिवेशनात यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार पुढील वर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करू शकते, अशी बातमी आहे. आतापर्यंत आठवा वेतन आयोग येणार नाही, अशी चर्चा होती. पण पुढील पेमेंट कमिशनची तयारी सुरू होईल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. यासंदर्भात सरकारने अद्याप कोणतेही वक्तव्य केलेले नाही. मात्र या नव्या चर्चेला आता उधाण आले आहे. पावसाळी अधिवेशनातही त्यावर चर्चा होऊ शक अपेक्षित आहे. धन्यवाद.